नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक तोंडावर असताना आता लवकरच काँग्रेसला मोठा धक्का बसणार असल्याचे बोललं जात आहे. काँग्रेसचे मुंबईतील वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार झीशान सिद्दिकी हे लवकरच पक्षाला सोडचिठ्ठी देणार असल्याचे बोलले जात आहे. झीशान सिद्दिकी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता झीशान सिद्दिकी यांनी काँग्रेस सोडणार की नाही याबद्दल स्पष्टीकरणही दिले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आज मुंबईत असणार आहे. या जनसन्मान यात्रेच्या स्वागतासाठी झीशान सिद्दिकी यांनी बॅनरबाजी केली आहे. तसेच झीशान सिद्दिकी हे देखील या यात्रेत सहभागी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यातच आता टीव्ही नाईन मराठीने झीशान सिद्दिकी यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्यांना अजित पवारांसोबत जाण्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला, त्यावर त्यांनी थेट वक्तव्य केले. अजित पवारांची जनसन्मान यात्रा ही वांद्रे पूर्व या माझ्या मतदारसंघातून जात असेल तर ही आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. माझ्या आमदारातील अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेचे लाभ मिळाला आहे. तसेच दर महिना त्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत. याच कारणामुळे आम्ही सर्व अजित पवारांचे आभार मानण्यासाठी वांद्र्यातील सर्वसामान्य लोक रस्त्यावर उतरतील आणि त्यांचे आभार मानतील, असे झीशान सिद्दिकी यांनी म्हटले आहे. अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे ते महायुतीचे असो किंवा महाविकास आघाडीचे, जर ते एखादं चांगलं काम करत असतील तर आपली जबाबदारी आहे की आपण त्यांचं कौतुक करावं आणि त्यांचे आभार मानावे, असे झीशान सिद्दिकी यांनी सांगितले. यावेळी झीशान सिद्दिकी यांना अजित पवार गटाबरोबर जाण्याबद्दलचा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी मी अजूनही काँग्रेसबाबत काँग्रेससोबत आहे. दोन दिवसांपूर्वी काँग्रेसने वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली न्याययात्रा काढली होती. मला याबद्दल वरिष्ठांनी कोणतीही कल्पना दिली नव्हती. मला वरिष्ठांबद्दल कोणतीही तक्रार किंवा समस्या नाही, पण माझ्या मतदारसंघात न्याययात्रा काढूनही मला बोलवलं ना बोलवलं जात नाही याचे मला दुःख आहे, असे झीशान सिद्दिकी म्हणाले. सध्या काँग्रेसच्या पक्ष कार्यालयातून नामांकन अर्जही देण्यात आले आहेत. तो नामांकन अर्ज घेण्यासाठी मी माझ्या कार्यकर्त्यांना पाठवलं होतं, पण त्यांनी हा अर्ज मला देता येणार नाही असे सांगितले. त्यामुळे त्यांचा मेसेज खूप स्पष्ट आहे. आता मला याबद्दलचा निर्णय घ्यायचा आहे आणि माझ्यासाठी जनता बसलेली आहे, ती याबद्दलचा निर्णय घेईल, असे झीशान सिद्दिकी यांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.